एम I am पक्षाचे खासदार इम्तियाज जलील आज परभणीमध्ये त्यांनी धावती भेट घेतली. यावेळी शहरातील विविध भागात त्यांचे मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने जोरदार स्वागतही करण्यात आले. शहरात असलेल्या गुलशनबाग कॉर्नर येथे खासदार इम्तियाज जलील आले असता त्यांचे मुदस्सीर असरार यांच्या वतीने फटाके फोडून आतिषबाजी करत आणि भव्य पुष्पहार घालून त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. एम I एमचे शहराध्यक्ष अखिलभाई यांनी सुद्धा इम्तियाज जलील यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी परभणी जिल्हा एम I am पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखिलभाई यांनी एम I am पक्ष येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये ताकदीने लढणार असल्याचे यावेळी माध्यमांशी सांगितले आहे.
आज सत्ताईस एक दो हज़ार चौबीस को माननीय महाराष्ट्र के मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के लाडके खासदार और महाराष्ट्र की आवाज़, दलितों की, शेतकरियों की, दीन दुबड़ों की ऐसी आवाज़ परभणी के अंदर आई थी. उनका जिंतूर शहर के अंदर इस्तकबाल किया गया, उनका परभणी शहर के अंदर इस्तकबाल किया गया, उनका पहले पुरना शहर के अंदर इस्तकबाल होने वाला है और वो उसके बाद भोकर को जाकर सभा करेंगे. वो वो खासदार जो आज परभणी में आए थे, जो महाराष्ट्र की तोफ है एम I am की, उन्होंने जो है सो एक ऐसी संभावना दी है कि आने वाले दस तारीख को सेशन ख़त्म हो रहे हैं और महाराष्ट्र का दौरा करके प्रत्येक ज़िले में एक एक, प्रत्येक तालुके में एक एक सभा लगाकर पार्टी को मजबूत करने का काम करेंगे. उनका ये जो दौरा था ये भोकर सभा के लिए था, इसलिए आज परभणी में सभा हमको नहीं मिली. इंशाअल्लाह आने वाले दिनों में परभणी में बहुत बड़ी सभा होने जा रही है और मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पूरे महाराष्ट्र में परचम लहराने का काम करेंगे. धन्यवाद.
एम I am महानगर पालिका परभणी शहर के आगे चल के चुनाव में उतरने वाले?
एम I am महानगर पालिका, एम I am हम पूरे पैंतालीस सीट लड़ाने वाले महानगर पालिका के और इंशाअल्लाह हमको उस पैंतालीस सीटों में से बाईस सीट की जीत हासिल होगी. कम से कम बाईस सीट हम जीतेंगे, ऐसी एम I am की महानगर पालिका परभणी में पकड़ है.
महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना व झैन फाउंडेशन परभणी यांच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा आज परभणी शहरातील पाडेला फंक्शन हॉल येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून माजी मंत्री तथा खासदार फौजिया खान मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती, तर अध्यक्षस्थानी झैन फाउंडेशनचे अध्यक्ष घोष जैन यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून तहसीन अहमद खान, शिक्षणाधिकारी प्राथमिक गणेश शिंदे, शिक्षणाधिकारी माध्यमिक माधव सलगर, संजय ससाने, गजानन वाघमारे, मोहम्मद युनुस, शिक्ष शिक्षणाधिकारी शिंदे, गफार हाजी गुलाम मोहम्मद मिठू यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन अब्दुल मन्नान खान, युसुफ एजाज कादरी, सय्यद मंजूर मोहम्मद, सिराज हसन यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. यावेळी खासदार फौजिया खान मॅडम यांच्या हस्ते राज्यभरातून आलेल्या उर्दू शिक्षक संघटनामधील सर्व सदस्य असलेल्या शिक्षकांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण करण्यात आले.
आज परभणी शहरामध्ये शिवा संघटना व सेवा जनशक्ती पार्टीचा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. शिवा संघटनेने रस्त्यालगतच्या खांबावर लावलेले भगवे झेंडे आणि क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांची प्रतिमा असलेले बॅनर्स काढून कचऱ्याच्या गाडीत टाकण्याचा निंदनीय प्रकार आज घडला. महात्मा बसवेश्वरांचा अवमान झाल्याने या प्रकरणी आपण लवकरच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन तक्रार करणार असल्याचे शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष आणि सेवा जनशक्ती पक्षाचे प्रमुख प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी सांगितले. वीरशैव लिंगायत समाजाच्या न्याय हक्कासाठी कार्यरत असणाऱ्या सेवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचा अठ्ठावीसवा आणि सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला वर्धापन दिन सोहळा आज परभणीमध्ये साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या उपोषण मैदानात हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक धोंडे हे उपस्थित होते. तसेच या वर्धापन दिनाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर वाय बी सोनटक्के यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस उमाकांत शेट्टे, राष्ट्रीय उपाध्यक्ष महिला कल्ला कल्लावार, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिरसरानांना बिराजदार, राष्ट्रीय उपाध्यक्ष दत्ताभाऊ खंगरे, राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, जिल्हाध्यक्ष रामेश्वर कुबडे यांच्यासह भाजपचे माजी महानगर अध्यक्ष आनंद भरोसे, जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती गंगाप्रसाद आनेराव, मनपाचे माजी आरोग्य सभापती सचिन देशमुख आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात प्राध्यापक धोंडे यांनी सांगितले की आज राजकारणात नीतिमत्ता उरलेली नाही, त्यांच्या शुद्धीकरणासाठी प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे अठरा पगड जातींना सोबत घेऊन सेवा जनशक्ती पार्टीचे काम आपल्याला एक मास्टर प्लॅन करून पुढे न्यायचे आहे. अहमदपूर येथे राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या समाधीवर लिंगस्थापना पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणार आहे. हा सोहळा अभूतपूर्व होणार असून जय्यत तयारी सुरू आहे. या सोहळ्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, डॉक्टर भागवत कराड, रामदास आठवले हे उपस्थित राहणार असून राष्ट्रपती किंवा पंतप्रधान यांना आमंत्रित करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे यावेळी प्राध्यापक धोंडे यांनी सांगितले.
गेली अठ्ठावीस वर्ष महाराष्ट्रासह देशातल्या पाच राज्यामध्ये वीरशैव लिंगायताच्या जाती उपजातीला न्याय देण्यासाठी काम करते आहे. पण आज अठ्ठावीसावा वर्धापन दिन होताना नव्यानं अठरा पगड जातीचे बहुजन ओबीसी दलित सोबत घेऊन सेवा जनशक्ती पार्टी नावाची एक नवीन पार्टी जी स्वच्छ विचाराची, नीतिमत्तेची, निष्ठेची असेल आणि सत्याची आणि विकासाची बाजू घेऊन काम करेल, अशा प्रकारची ही नवीन पार्टीसुद्धा स्थापन झाली. त्याचाही पहिला वर्धापन दिवस होता. आजच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या तमाम वीरशैव लिंगायतासह बहुजन दलित आदिवासींना, अल्पसंख्याकांना नम्र आवाहन करेल की बरबटलेल्या या खिचडीच्या राजकारणामध्ये, नीतिमत्ता गहाण टाकलेल्या या दलदलीमध्ये कुठंतरी आता राजकारणाचंही शुद्धीकरण करावं लागेल आणि मग चांगल्या मनाची, चांगल्या विचाराची माणसं सेवा जनशक्ती पार्टीमध्ये जे उपेक्षित आहेत त्यांनी कामाला लागावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
शिवा संघटनेच्या माध्यमातून आज अठ्ठावीसवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. शिवा संघटनेचा अठ्ठावीसवा व सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. शिवा संघटनेच्या माध्यमातून वीरशैव लिंगायत समाजातील विविध घटकातील सर्व जाती उपजातींना घेऊन प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. परंतु गेल्या वर्षीपासून सेवा जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून सर्वच वंचित घटकांना सोबत घेऊन आम्ही त्यांच्यासाठी काम करण्याचं एक काम प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी विडा उचललेला आहे, त्यात आम्ही सहभागी आहोत. आणि आजपासून, आजच्या या पहिल्या वर्धापन दिनापासून परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सेवा जनशक्ती पार्टीच्या कामाला सुरुवात होईल. जय.